सोसायटीच्या वतीने सार्वजनिक गणेशोत्सव साजरा करण्यात येतो. यंदाही सार्वजनिक गणेशोत्सव साजरा करण्यात येत असून सार्वजनिक गणेशोत्सव निमित्तानं एकता, एकोपा, आपापसातील आपुलकी वाढावी याकरिता विविध कार्यक्रम, उपक्रम आयोजित करण्यात येतात. तसेच आपली संस्कृती, संस्कारची ओळख मुलांना व्हावी, तसेच गणेशोत्सव काळात उत्सवाचं महत्त्व समजावं आणि आध्यात्मिक धार्मिक वातावरणात उत्साहात गणेशोत्सव साजरा व्हावा यासाठी सामूहिक अथर्वशीर्ष पठण रविवार 8 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी सोसायटीमध्ये करण्यात आलं. ह्या कार्यक्रमाला लहान थोर सर्व उपस्थित होते. पठण कार्यक्रमानंतर डॉक्टर नागेंद्र यरंबरवार व विश्वास कांबळे यांच्या परिवारातर्फे प्रसाद वाटप करण्यात आले. रोखठोक पोलीस टाईम्स न्यूज नेटवर्क, नाशिक. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. अशाच नवनवीन बातम्या आपल्याला पाहायला मिळतील. शब्दांकन विश्वास ताराचंद कांबळे, अध्यक्ष.
त्वयि प्रत्येति.
सर्वं विघ्नं
त्वं भूमिरापो नलो नीलो नभः.
त्वं भूमिरापो नलो नीलो नभः.
त्वं चत्वारि वाक्प्रदानि.
त्वं चत्वारि वाक्प्रदानि.
त्वं गुणत्रयातीतः.
त्वं गुणत्रयातीतः.
त्वं देहत्रयातीतः.
त्वं देहत्रयातीतः.
त्वं कालत्रयातीतः.
त्वं कालत्रयातीतः.
त्वं मूलाधारस्थितोऽसि नित्यं.
त्वं मूलाधारस्थितोऽसि नित्यं.
त्वं शक्तित्रयात्मकः.
त्वं शक्तित्रयात्मकः.
त्वं योगिनो ध्यायन्ति नित्यं.
त्वं योगिनो ध्यायन्ति नित्यं.
त्वं ब्रह्मा.
त्वं ब्रह्मा.
त्वं विष्णु.
त्वं विष्णु.
त्वं इन्द्र.
त्वं इन्द्र.
त्वं रुद्र.
त्वं रुद्र.
त्वं अग्निः.
त्वं अग्निः.
त्वं वायुः.
त्वं वायुः.
त्वं चन्द्रमा.
त्वं चन्द्रमा.